यशोदीप नियतकालिकाचे प्रकाशन उत्साहात. विद्यार्थ्यांच्या लेखनकला, विचार आणि सर्जनशीलतेला व्यासपीठ. दौलत संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचा उपक्रम.
चंदगड तालुक्यातील हलकर्णी येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात यशोदीप या वार्षिक नियतकालिकाच्या प्रकाशन सोहळ्याचे आयोजन उत्साहात पार पडले. दौलत विश्वस्त संस्थेच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या सर्जनशील अभिव्यक्तीस प्रोत्साहन देण्यासाठी राबवण्यात येणारा हा उपक्रम यंदाही विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त सहभागाने भरगच्च झाला. या प्रकाशन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मार्गदर्शक गोपाळराव पाटील उपस्थित होते. यशोदीप नियतकालिक हे विद्यार्थ्यांचे लेखन, विचार, कला आणि सर्जनशीलतेचा आरसा असून अशा उपक्रमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधता येतो, असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष अशोकराव जाधव होते. विद्यार्थ्यांना केवळ अभ्यासापुरतेच न थांबता विविध क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी महाविद्यालय पाठीशी राहील, असे त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सांगितले. याप्रसंगी उपाध्यक्ष संजय पाटील, सचिव विलास पाटील, प्राचार्य डॉक्टर BD Ajalkar, Ramkumar Patil, प्राध्यापक PA Patil, doctor Rajesh Ghorpade, doctor AV Patil आदी मान्यवर उपस्थित होते. यशोदीप अंकाचे संपादक प्राध्यापक PA Patil यांनी केले असून या वर्षाच्या अंकात विद्यार्थ्यांनी कविता, लेख, चित्रकला, उखाणे अशा विविध प्रकारातून आपली प्रतिभा सादर केली आहे. सूत्रसंचालन नॅक समन्वयक डॉक्टर राजेश घोरपडे यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर AV Patil यांनी केले. शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यशोदीप नियतकालिक हे दरवर्षी महाविद्यालयातील गुणवत्तेचे आणि विद्यार्थ्यांच्या सर्जनशील क्षमतेचे प्रतीक ठरत असून यावर्षीही हा अंक विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वासाला नवी दिशा देणारा ठरला.